सोशल मीडियावरती या शेतकऱ्याचा मुलीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या मुलीने असं काय केलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आजकालच्या मुलींना जे जमत नाही असं या शेतकऱ्याच्या मुलीनं करून दाखवलेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये चिमुकली चुलीसमोर बसलेली दिसत आहे. एका मोठ्या कोपऱ्यामध्ये ती हाताने भाकरी थापत आहे. थापताना ती भाकरी गोल गोल फिरवत सुद्धा आहे. तिच्या समोर असलेल्या चुलीवर गरम तवा दिसत आहे. या गरम तव्यावर ती चिमुकली थापलेली भाकरी टाकताना दिसत आहे. भाकरीचा आकार तंतोतंत गोल या चिमुकलीला जमलेला आहे. एवढ्या कमी वयात ती भाकरी बनवायला शिकलेली आहे. त्यामुळे अनेक नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया मांडलेल्या आहेत. मस्तच कसली भारी भाकरी बनवली, आणखी एका युजरने लिहिले शेतकऱ्याची वाघीण. अशा कौतुकास्पद प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.